नमस्कार मंडळी, नवरात्रीचा पहिला दिवस तर आज पूर्ण नैवेद्य केलेला आहे. तर मी आधी घेतलेली आहे चवळी. तर चवळी मी भिजवलेली वगैरे नाही आहे, अशीच कच्ची घेतलेली आहे आणि चांगली चार पाच शिट्या घेत दिल्या की चांगली ही चवळी शिजली जाते. तर चवळी घेतली, चांगली धुतली वगैरे आणि चांगली शिजवून घेतलेली आहे. तर छोटा कुकर असल्यामुळे मी पाच सहा शिट्या दिल्या, मोठा कुकर असला तुम्ही चार शिट्या दिल्या तरी काही हरकत नाही आहे. तर चवळी शिजलेली आहे. आता आपण याचं हे वाटण तयार करून घेऊया. तर वाटणासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा असा टोमॅटो घेतला आहे, तो बारीक चिरून घेतला आहे. यामध्ये आलं घातलेलं आहे. मी लसूण आणि कांदा वापरणार नाही आहे कारण देवाला नैवेद्य द्यायचा आहे म्हणून. थोडीशी कोथिंबीर आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये वाटण पण घालायचं आहे. तर त्यासाठी मी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि हे खोबरं मी एक वाटीभर घेतलं आहे, ओलं खोबरं, ते चांगलं भाजून घेतलं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं. तर मी दोन्ही वाटण रेडी आहे. आता आपण याला फोडणीला देऊन घेऊया. तर गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे मी. आता याच्यामध्ये मोहरी आणि थोडं जिरं घालायचं आहे. तर आता मोहरी आणि जिरं घालून घेतलं. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीरची जी पेस्ट करून घेतली ती घालायची. तर तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची. तर परतून झाले, आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालायचे. त्याच्यामध्ये मी हळद घातलेला आहे, धना पावडर घातलेला आहे, थोडासा गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर घातली आणि मालवणी मसाला घातलेला आहे. आपल्या तिखटप्रमाणे आपण घालायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये खोबरं पण घालून घ्यायचं. जे खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलं आहे ते सुद्धा आपण याच्यात घालून थोडं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण आपल्याला हे वाटण थोडंसं म्हणजे मसाला हा मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता वाटण मी परतून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची. दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत मी आणि त्या घालायच्या आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर एक छोटा ग्लासभर मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर उसळी पातळ पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात पाणी जरा जास्त वापरू शकता, पण मला जास्त ही पातळ उसळ करायची नाही आहे, मीडियम अशी केलेली आहे. आता आपण याच्यात चवळी घालून घ्यायची आहे. चवळी चांगली शिजलेली आहे तर ती घालून आपल्याला जर अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. झाकण लावून आपल्याला दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि दोन मिनटं अजून वाफ काढायची. तयार आहे झटपट अशी चवळीची उसळ. न चवळी न भिजवता सुद्धा सुंदर अशी उसळ तयार होते. आता आमच्याकडे गणपती असो किंवा नवरात्री असो, आमच्याकडे देवाला जेव्हा मी नैवेद्य देतो तेव्हा गोडी डाळ पाहिजेच. तर मी त्यासाठी तुरीची डाळ घेतली एक वाटीभर, ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे आणि ही शिजवून घ्यायची. तीन शिट्ट्या देऊन मी शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजलेली आहे. आता आपण याला फोडणीला देऊया. त्यासाठी मी आधी एक पातेलं घेतलं, यामध्ये डाळ आपण घालून घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी पण घालायचं आहे, जर डाळ ही घट्ट असेल तर थोडंसं हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार, थोडासा गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यामुळे ह्या गोडी डाळीला खूप छान चव येते. आणि थोडंसं वरून ओलं खोबरं घातलेलं आहे, थोडंसंच घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चांगलं ही डाळ मिक्स करायची आणि उकळी आणायला ठेवून द्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वरून फोडणीसुद्धा घालायची आहे. तर फोडणीसाठी मी एका बाजूला मी छोट्या टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं आहे. कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता घालायचा आहे, माझ्याकडे नव्हता म्हणून मी घातलेला नाही. आणि ह्यामध्ये ही फोडणी घालायची आहे. डाळ तयार एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेली गोडी डाळ. आता आपण पुऱ्या करून घेऊया. तर पुऱ्यांसाठी मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि दीड वाटी मी गव्हाचं पीठ घेणार आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तेलाचं मोहनसुद्धा घालायचं आहे. तर मी दोन तीन चमचे तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्या तेलामध्ये. आणि मग आपल्याला लागेल तसं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे घटसर. आणि हे पीठ आपल्याला दहा मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. पीठ तयार आहे म्हणून आता झाकण लावून आपण दहा मिनटं हे पीठ ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण खीर करून घेऊया. खीरसाठी मी एका पातेल्यामध्ये दूध घेतलेलं आहे. दूध चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर मी आज शेवईची खीर करणार आहे. त्यासाठी मी छोटीशी कढई घेतली, त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि बारीक आपली जी शेवई असते भाजकी ती घेतलेली आहे, ती चांगली वाटीभर घेतलेली आहे. ती आता आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आणि त्यामध्येच मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालणार आहे, म्हणजे काजू आणि बदाम घातले. तुम्हाला जर आवडत असेल तर मनुके घातले तरी काही हरकत नाही. आता ही दोन तीन मिनटं आपल्याला शेवई भाजून घ्यायची, कारण ही शेवई भाजकी असते त्याच्यामुळे जास्त अशी भाजायची तुम्हाला गरज नाही आहे. तर शेवई चांगली भाजून घेतली, दूधसुद्धा चांगलं मी आटवून घेतलेलं आहे, बारीकसुद्धा चांगलं मी दहा पंधरा मिनटं चांगलं उकळून घेतलेलं आहे. कधी कधी आपण ना दुधामध्ये शेवई घातल्यानंतर दूध असं फाटलं जातं, तर असं होऊ नये. मी ज्या पद्धतीत करते तर माझी कधी अशी दूध कधी फाटत नाही आहे. तर मी आता काय करते, पहिले दूध चांगलं आटवून घेतलं तर गॅस बंद करायचा आपण आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला शेवई घालायची आणि शेवई वगैरे सगळी घालून झाल्यानंतर मिक्स करायची आणि मग गॅस आपल्याला चालू करायचा आहे. तर ह्या पद्धतीत मी ही खीर तयार करते, खूप छान पण होते आणि दूध फाटतसुद्धा नाही आणि साध्या सोप्या पद्धतीत आहे. आता चांगली शेवई घालून झाली, व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपल्याला
साखर घालून घ्यायची, तर गोड आपल्या आवडीप्रमाणे आपण घालायचं आहे. तर ह्यामध्ये मी आता थोडीशी वेलची पावडर घालणार आहे आणि फक्त कलरसाठी मी थोडीशी हळद घालणार आहे. तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही केसर घातला तरी चालेल.
तर हळदीमुळे चांगला कलर पण ह्या खिरीला चांगला येतो आणि खीर पण लागते पण खूप छान. तर ह्या पद्धतीत ही खीर नक्की करून पहा, एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेली मी खीर आहे, आवडेल तुम्हाला. तर तयार आहे झटपट अशी ही शेवईची खीर. आता पीठसुद्धा चांगलं मळून मी ठेवलं होतं, दहा मिनटं झाले. आता पुऱ्या करून घेऊया. छोटे छोटे मी लिंबासारखे गोळे केलेले आहेत आकाराचे. आता हे आपल्याला लाटून घ्यायचं. तर मी एकदाच असे थोडे दहा बारा मी लाटून ठेवते आणि मग एकदम मी तळणार आहे. तर असे ह्या पद्धतीत केले की लवकर ह्या पुऱ्या पण होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही भाजायला. या पद्धतीत तुम्ही पुऱ्या केल्यात ना, मस्त अशा टम्म फुगल्या पण जातात आणि खूप छान लागतात पुऱ्या या. तर तयार आहे झटपट अशा ह्या मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या. तर ह्या मी सगळ्या मी भाजून घेते. दहा दहा बारा बारा असे लाटून ठेवल्यात ना की पुऱ्या तळायला वेळ लागत नाही आणि एक एक जर तुम्ही भाजून तळत बसाल तर खूप वेळ जातो. आणि अशा ह्या पद्धतीमध्ये मी ह्या पुऱ्या ह्या पद्धतीत तुम्ही पीठ मळून ठेवलात ना, मस्त अशा गुबगुबीत आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या ह्या पुऱ्या तयार होतात. खायला अप्रतिम. नक्की एकदा बनवा या पद्धतीतल्या पुऱ्या, आवडेल तुम्हाला. एकदम साधा सोपा असा मी नैवेद्य केला आहे आणि देवाला आम्ही कसं पापड लोणचं दाखवत नाही, तर मस्त अशी साधारण केलेली थाली आहे. तर भात घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं डाळ घातली, थोडंसं वरून तूपसुद्धा घातलं आहे, भातावर सोडलेलं आहे मी. आता एका साईडला मी चवळीची उसळ, डाळ आणि खीर, काकडी घेतलेली आहे आणि पुऱ्या. तर असा हा मी आजचा देवीचा नैवेद्य केलेला आहे. तर कसा वाटला हा नैवेद्य तुम्ही मला नक्की सांगा. आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.